चविष्ट असं आळूचं फतफद बनवण्यासाठी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हाताला तेल लावून अशा प्रकारे पानांचा आणि देठाचा किस काढून घ्यायचा आहे. किस काढल्यामुळे भाजी खाताना ती घशाला खवखवत नाही आणि हाताला तेल लावल्यामुळे हाताला खाज उठत नाही. पानं आणि देठं बारीक कट करून कुकरमध्ये घालायचे आहेत. एक वाटी घेवड्याची डाळ घेतलेली आहे. घेवड्याच्या डाळीऐवजी चणा डाळी घेऊ शकता. डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालायची. अर्धी वाटी भिजवलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 फणसाच्या बिया अशा प्रकारे सालं काढून घालायचे आहेत. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून मध्यम आचेवरती कुकरच्या 4 शिट्या करून घ्यायचे. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे आणि रवीच्या साहाय्याने डाळ व्यवस्थित फेटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. आता यामध्ये मसाले घालूया. लाल तिखट, मीठ, हळदी पावडर, गरम मसाला घातलेला आहे. फेटलेली डाळ चांगली उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचे. फोडणीसाठी 3 चमचे तेल, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता घालायचे. 10 ते 12 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायचे. 2 मिनिटं तेलामध्ये लसूण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर गरम केलेले जे डाळीचं मिश्रण आहे ते घालायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिटं उकळी काढून घ्यायची.